नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या त्रेपन्न टक्के डी ए वाढीचा निर्णय अधिवेशनादरम्यान होणार. जाणून घ्या आत्ताची आलेली मोठी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओला लाईकसुद्धा करून टाका आणि ही बातमी आपल्या मित्रपरिवारासुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यासंदर्भातील निर्णय हिवाळी अधिवेशन दरम्यान घेण्यात येणार असल्याची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांची निवड झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनाची चाहूल लागलेली आहे. तर विधानसभा अध्यक्षपदी राहुल नार्वेकर यांची निवड झाल्यानंतर त्यांनी हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर केलेली आहे. हिवाळी अधिवेशन दरवर्षी नागपूर येथे होते. दरम्यानच्या कालावधीत राज्यातील विविध प्रश्नांवर तोडगा काढण्यात येत असतो. दिनांक सोळा डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. हे अधिवेशन एक आठवडाभर राहील. दरम्यान विविध प्रश्नांवर चर्चा केली जाईल. याकरता सध्या मंत्रिमंडळ स्थापनेकडे राज्याचे मुख्यमंत्री गुंतले आहेत. पहिल्या मंत्रिमंडळ स्थापनेनंतरच हिवाळी अधिवेशनास सुरुवात होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नी मार्ग लागणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मागील तीन महिन्यांपासून विधानसभा निवडणुकीचे कामकाज सुरू असल्याने कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असणारा महागाई भत्ता म्हणजे डी ए बाबत निर्णय झालेला नाही. सदर हिवाळी अधिवेशनामध्ये वित्त विभागाकडून तीन टक्के डी ए वाढीचा प्रस्ताव मांडण्यात येईल. तर अधिवेशनात सदर प्रस्तावाला मंजुरीनंतर माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतनासोबत वाढीव महागाई भत्त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना देण्यात येईल. सदरचा डी ए वाढ ही माहे जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.